हाय फ्रेंड्स, मी Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण R R B N T P C मार्फत बारा जानेवारी दोन हजार एकवीस या दिवशी दुपारच्या बॅचला जी परीक्षा घेण्यात आली त्या पेपरमध्ये आलेले तेवीस प्रश्न पाहणार आहोत. गणित व बुद्धिमत्ता चाचणीचा अभ्यास करण्यासाठी स्क्रीनवर दिसत असलेले Vitthal Joshi सरांचे स्पर्धा परीक्षा अंकगणित व स्पर्धा परीक्षा बुद्धिमत्ता चाचणी ही दोन पुस्तकं तुम्ही विकत घ्या. सर्व स्पर्धा परीक्षांना तुम्हाला याचा फायदा होईल आणि R R B N T P C post ऑफिसच्या परीक्षांना याच पुस्तकांमधून प्रश्न येत आहेत. ही पुस्तकं विकत घ्यायची असतील तर अठ्ठ्याऐंशी शून्य सहा शून्य सहा शहाऐंशी अठरा या माझ्या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करा किंवा फोन करा, तुम्हाला घरपोच ही पुस्तकं मिळून जातील. पहिला प्रश्न आहे, अरुंधती रॉय यांना बुकर पुरस्कार कोणत्या पुस्तकासाठी मिळाला? तर अरुंधती रॉय यांना बुकर पुरस्कार The God of Small Things या पुस्तकासाठी मिळाला आणि एकोणीसशे सत्त्याण्णव साली हा पुरस्कार त्यांना मिळालेला आहे आणि याच्यावर हा तिसऱ्यांदा प्रश्न विचारलेला आहे. ती दुसरा प्रश्न आहे, सीमा रस्ते संघटनेची स्थापना केव्हा झाली? तर सीमा रस्ते संघटनेची स्थापना एकोणीसशे साठ या वर्षी झालेली आहे आणि भारताच्या इतर देशांना ज्या सीमा लागून आहेत त्या सीमावर्ती भागामध्ये रस्ते बांधण्याचं काम ही संघटना करते. या संघटनेचे प्रमुख कोण आहेत त्याची सुद्धा माहिती असू द्या. त्याच्यानंतर गॅट जी ए टी टीचा फुल फॉर्म सांगा. तर गॅटचा फुल फॉर्म आहे General Agreement on Tariffs and Trade आणि हे जे आहे या गॅटचंच रूपांतर पुढे डब्ल्यू टी ओमध्ये झालेलं आहे. डब्ल्यू टी ओ म्हणजेच वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन. एक जानेवारी एकोणीसशे पंच्याण्णव रोजी गॅटचं रूपांतर डब्ल्यू टी ओमध्ये करण्यात आलेलं आहे. तर याच्या आधी डब्ल्यू टी ओवर दोन प्रश्न आलेले आहेत. स्थापना केव्हा झाली, मुख्यालय कुठं आहे, सॉरी तीनदा प्रश्न आला आहे आणि डब्ल्यू टी ओचा लॉंग फॉर्मसुद्धा विचारलेला आहे आणि आज डब्ल्यू टी ओच्या आधी जी संस्था होती गॅट तिच्यावर प्रश्न आलेला आहे. तर डब्ल्यू टी ओचा व्यवस्थित अभ्यास करा, त्याच्याशी सं संदर्भात प्रश्न विचारले जात आहेत. आणि बुकर पुरस्काराची सुद्धा माहिती असू द्या, खास करून ज्या भारतीयांना बुकर पुरस्कार मिळालेला आहे त्यांची माहिती. लीग ऑफ नेशनचे रूपांतर नंतर कोणत्या संघटनेमध्ये करण्यात आले? तर लीग ऑफ नेशनचे रूपांतर नंतर संयुक्त राष्ट्र संघटनेमध्ये करण्यात आले. त्यालाच आपण युनो असे म्हणतो, युनायटेड नेशन्स ऑर्गनायझेशन. आणि युनोवर प्रत्येक शिफ्टमध्ये हमखास एक तरी प्रश्न विचारलाच जात आहे, तर युनोची सुद्धा माहिती व्यवस्थित करून घ्या. सौभाग्य योजना कोणत्या मंत्रालयामार्फत चालवली जाते? तर सौभाग्य योजना ही ऊर्जा मंत्रालयामार्फत चालवली जाते. शासकीय योजनासुद्धा व्यवस्थित करा, त्याच्यावर सुद्धा हमखास प्रश्न येत आहे. अनटच्ड ही कादंबरी कोणी लिहिली आहे? तर अनटच्ड ही कादंबरी मुल्कराज आनंद यांनी लिहिलेली आहे. सातवा प्रश्न आहे, राज्यपालांची नेमणूक कोण करतात? तर राज्यपालांची नेमणूक भारताचे राष्ट्रपती करतात आणि नायब राज्यपालांची नेमणूकसुद्धा राष्ट्रपतीच करत असतात. नायब राज्यपाल हे केंद्रशासित प्रदेशामध्ये असतात आणि राष्ट्रपती हे केंद्र शासनामध्ये नामधारी प्रमुख आहेत, तसे राज्यपाल हे त्या संबंधित घटक राज्याचे नामधारी प्रमुख असतात. त्याच्यानंतर अमनेस्टी इंटरनॅशनल कशाशी संबंधित आहे? तर अमनेस्टी इंटरनॅशनल ही संस्था मानवाधिकार संस्था आहे, म्हणजे मानवाधिकाराशी संबंधित आहे. त्याच्यानंतर जय जवान जय किसान हा नारा कोणी दिला? तर जय जवान जय किसान हा नारा लाल बहादूर शास्त्री यांनी दिलेला आहे. लाल बहादूर शास्त्री हे भारताचे दुसरे पंतप्रधान, यांच्याच कालावधीमध्ये ताशकंद हा करार झालेला. आणि याच्या आधी असा प्रश्न आला होता की ताशकंद करारावर कोणाची सही होती? तर लाल बहादूर शास्त्री यांची, आणि तिथेच त्यांचं निधन झालेलं आहे. तर लाल बहादूर शास्त्रीवर सुद्धा प्रश्न येत आहे, हा दुसरा प्रश्न आहे त्याच्यावर त्यांच्यावर आलेला. आणि जय जवान जय किसान त्याच्यापुढे जय विज्ञान हे अटल बिहारी वाजपेयी यांनी जोडलेलं आहे, हे सुद्धा लक्षात असू द्या. म्हणजे अटल बिहारी वाजपेयी यांनी अशी घोषणा दिली, जय जवान जय विज जय किसान जय विज्ञान. त्याच्यानंतरचा प्रश्न पाहूयात आपण. दहावा प्रश्न आहे, भिलाई स्टील प्लांट हा छत्तीसगडमध्ये आहे, कोणत्या देशाच्या सहकार्याने तयार करण्यात आला? तर भिलाई स्टील प्लांट हा सोव्हिएत रशिया, त्यावेळेसची सोव्हिएत रशिया आणि आता रशिया म्हणूयात त्याला, त्या देशाच्या सहकार्याने तयार करण्यात आला. याच्यावर तुम्हाला असाही प्रश्न येऊ शकतो की भिलाई स्टील प्लांट कोणत्या राज्यामध्ये आहे? तर तो छत्तीसगड या राज्यामध्ये आहे आणि छत्तीसगड हे राज्य मध्य प्रदेशचं विभाजन करून तयार करण्यात आलेलं आहे. डब्ल्यू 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 कोणत्या प्रोटोकॉल काढून नुसार कार्य करते? कोणत्या प्रोटोकॉलनुसार पाहिजे, इथं काढून हा शब्द नाही पाहिजे. डब्ल्यू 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 कोणत्या प्रोटोकॉलनुसार कार्य करते? तर डब्ल्यू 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 हा एच टी टी पी या प्रोटोकॉलनुसार कार्य करते. डब्ल्यू डब्ल्यू डब्ल्यूचा लॉंग फॉर्म आहे वर्ल्ड वाईड वेब आणि एच टी टी पीचा लॉंग फॉर्म आहे हायपर टेक्स्ट ट्रान्सफर प्रोटोकॉल. तर हे दोन्ही गोष्टी लक्षात असू द्या. त्याच्यानंतर रोपट्याची वाढ मोजण्यासाठी कोणत्या यंत्राचा वापर करतात? तर रोपट्याची वाढ मोजण्यासाठी ऑक्सिनोमीटर या यंत्राचा वापर केला जातो. वेल्थ ऑफ नेशन हे पुस्तक कोणी लिहिले? वेल्थ ऑफ नेशन हे पुस्तक ॲडम स्मिथ यांनी लिहिलेलं आहे. आणि इकॉनॉमिक्सवर म्हणजे मायक्रो इकॉनॉमिक्सवर प्रश्न आलेला आहे, जनक कोण आहेत, आधुनिक अर्थशास्त्राचे जनक कोण आहेत. तर इकॉनॉमिक्सच्या संदर्भात ही जनरल माहिती असू द्या तुम्हाला. बीचे रूपांतर रोपट्यामध्ये होण्याच्या प्रक्रियेला काय म्हणतात? तर बीचे रूपांतर रोपट्यामध्ये होण्याच्या प्रक्रियेलाच बीजांकुर असे म्हणतात. कायमधारा जमीन महसूल पद्धत कोणी लागू केली? तर कायमधारा जमीन महसूल पद्धत लॉर्ड कॉर्नवॉलिस यांनी लागू केली सतराशे त्र्याण्णवमध्ये. बंगाल प्रांतामध्ये ही सर्वप्रथम लागू करण्यात आली आणि याच्यामध्ये महसूल हा खूप मोठ्या कालावधीसाठी निश्चित केलेला असायचा, म्हणून त्याला कायमधारा हे नाव देण्यात आलं. डॉट कॉमचा फुल फॉर्म सांगा. तर डॉट कॉम म्हणजेच कमर्शियल. आपण वेबसाईटमध्ये म्हणतो, जसं माझ्या वेबसाईटचं नाव आहे W W Vitthal Joshi dot com आणि तुम्हाला R R B N T P C post ऑफिसचे सर्व झालेले पेपर पाहिजे असतील तर Vitthal Joshi dot कॉम ही जी माझी वेबसाईट आहे त्याला भेट द्या, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्याच्यानंतर सतरावा प्रश्न आहे, लॅक्टिक ॲसिडमध्ये कार्बनचे अणू किती असतात? तर लॅक्टिक ॲसिडमध्ये कार्बनचे अणू हे तीन असतात. अठरावा प्रश्न आहे, इस्रो अवकाशामध्ये मानव पाठवणार आहे, त्या मोहिमेला काय नाव दिले आहे? तर इस्रो अवकाशामध्ये जो मानव पाठवणार आहे त्या मोहिमेला गगनयान असं नाव दिलेलं आहे. पाकिस्तानच्या मागणी पाकिस्तानच्या मागणीचा विरोध कोणी केला होता? तर पाकिस्तानच्या मागणीचा विरोध खान अब्दुल गफार खान व मौलाना आझाद यांनी केला होता. खान अब्दुल गफार खान यांनाच आपण सरहद्द गांधी असं म्हणतो आणि मौलाना आझादच्या संदर्भात कॉम्रेड हे वर्तमानपत्र त्यांनी सुरू केलं होतं. तर हे दोन्ही प्रश्न आपल्याला याच्या आधीच्या परीक्षेला आलेले आहेत. असा प्रश्न आला होता की सरहद्द गांधी कोणाला म्हणतात? तर खान अब्दुल गफार खान यांनाच आपण सरहद्द गांधी म्हणतो आणि मौलाना आझादवर सुद्धा प्रश्न आला होता. आणि मौलाना आझाद हे स्वतंत्र भारताचे पहिले शिक्षण मंत्री म्हणून त्यांचा जन्मदिवस अकरा नोव्हेंबर हा राष्ट्रीय शिक्षण दिन म्हणून साजरा केला जातो. हे लक्षात ठेवा, राष्ट्रीय शिक्षण दिन हा शिक्षक दिन असतो पाच सप्टेंबरला, शिक्षक दिन असतो, हा दोन्हीमधला फरक लक्षात असू द्या. पाच सप्टेंबरला शिक्षक दिन असतो आणि अकरा नोव्हेंबरला राष्ट्रीय शिक्षण दिन असतो, दोन्हीमधला फरक समजून घ्या. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, बॉक्साईटचे सर्वात जास्त उत्पादन कोणत्या राज्यात होते? तर बॉक्साईटचे सर्वात जास्त उत्पादन हे ओरिसा या राज्यामध्ये होते आणि बॉक्साईटपासूनच ॲल्युमिनियम तयार होतं. हे सुद्धा माहिती असू द्या, बॉक्साईटपासून काय तयार होतं? ॲल्युमिनियम. पंजाबची राजधानी कोणती आहे? तर पंजाबची राजधानी चंदीगड आहे. आता चंदीगड पंजाबची राजधानी आहे, हरियाणाची राजधानी आहे आणि स्वतः चंदीगड हा एक केंद्रशासित प्रदेश आहे, त्याची सुद्धा राजधानी चंदीगडच आहे. मनोरा किल्ला कुठे आहे? तर मनोरा किल्ला तंजावर या ठिकाणी आहे आणि तंजावर हे तमिळनाडूमध्ये आहे. आणि डिस्क्रिप्शनमध्ये पुस्तकांसाठी लिंक दिलेले आहे, तसेच R R B N T P C आणि पोस्ट ऑफिसचे झालेले सर्व पेपरचे लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत, त्या तुम्ही पाहू शकता. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत, इतर व्हॉट्सअप ग्रुपवर आणि टेलिग्राम चॅनलवर जास्तीत जास्त शेअर करा आणि Vitthal Joshi माझा चॅनल सबस्क्राईब करा. Thank you very much.